श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पावसाळा सुरू झाला की अनेकजण विशेषतः महिला या श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहतात. मराठी श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा मानला जातो. श्रावण महिन्याचे महत्त्व आपल्याकडे अधिक आहे. श्रावण महिना हा कोणत्याही ऋतूत येतो हे केवळ सांगण्याची गरज नाही. पावसाळा ऋतूमध्ये येणारा हा श्रावण सण प्रत्येकाला हवा हवासा असतो. श्रावण महिन्यात अनेक सण असतात आणि त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये सर्वात श्रेष्ठ जे व्रत मानलं जातं तर ते म्हणजे श्रावणी सोमवारचं. प्रत्येक वर्षी आपण श्रावणी सोमवारचं जे व्रत आहे तर ते प्रत्येक घरातील लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या वयोवृद्धांपर्यंत सुद्धा हे जे व्रत आहे तर ते पाळलं जातं. आता ज्या घरामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास केला जातो त्या स्त्री पुरुषांनी आवर्जून हा व्हिडिओ बघावा की नक्की तुमच्यासोबत काय घडतं ज्यावेळेस आपण श्रावणी सोमवारचा उपवास करत असतो. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या असतात, श्रावण महिन्यामध्ये आपण नेमकं काय करावं काय करू नये, अशा अनेक प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आत्ता सध्या श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. 25 जुलैपासून 2025 श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे अधिक महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख असते. आषाढी अमावस्येला दिव्यांची आवस केल्यानंतर सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात करण्यात येते आणि यानंतर निसर्गातील वातावरणही बदलते. ऊन आणि पावसाचा खेळ श्रावणामध्ये सुरू होतो आणि रसरशीत हिरव्या भाज्यांचा हा महिना सुरू होतो. श्रावण महिना हा उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो, म्हणूनच याला सणांचा राजा श्रावण असे म्हणतात, कारण बरेच मराठी सण या महिन्यात असतात. विशेषतः महिलांसाठी हा महिना खास असून नवविवाहितांसाठी तर माहेरी जाण्याची जणू पर्वणीच असते. श्रावण महिना म्हटलं की डोळ्यासमोर येते ते अत्यंत निर्मळ असं वातावरण आणि शिवभक्तांसाठी उत्साहाचा महिना. महादेवाला प्रिय असणारे या श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारपासून ते अगदी श्रावणी अमावस्येपर्यंत प्रत्येकजण या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण व्रत वैकल्य करत असतात. श्रावण महिन्याचा जो हा महिना आहे तर तो शंकरांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात आपण येणाऱ्या व्रत आणि वैकल्यामुळे वातावरणातील पवित्रता आणि त्याचबरोबर आपल्या पापांपासून मुक्तता जी आहे तर ती कमी होऊ शकते. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरत असते. महादेवाची इत्यंभूत पूजा अर्चना केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं.
तसंच श्रावणातील या सणांमुळे आपापसातील संबंध दृढ होतात असंही म्हटलं जातं. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात हा महिना साजरा केला जातो. याशिवाय आपल्याला सांगण्यात येतं की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजेच पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली आणि उपवास साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतांमुळेच भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व हे अधिक आहे. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात. त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करून घेण्याची संधी मिळते. त्यामुळे याच काळात शिवशंकर पृथ्वीवर येतात असाही समज असतो आणि म्हणूनच शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना हा नेहमी साजरा करण्यात येतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि त्याचबरोबर या संपूर्ण सृष्टीचा कारभार हे भगवान शिवशंकर सांभाळत असतात. भगवान शिवशंकर हे सांब सदाशिव, भोले आणि त्याचबरोबर अविनाशी आहेत आणि त्यामुळे त्यांची भक्ती उपासना केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होत असतात. आता आपण बघणार आहोत की नेमकं श्रावण सोमवारचा उपवास केल्यामुळे आपल्यासोबत काय घडत असतं ते. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. भक्त मंडळी या महिन्यात भगवान शिवशंकरांची मोठ्या श्रद्धेने पूजा करतात, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करत असतात. या महिन्यात इतर दिवसांच्या तुलनेत प्रत्येक सोमवार हा खूप शुभ मानला जातो, कारण भगवान शंकरांचा अत्यंत प्रिय हा असा दिवस आहे. त्यामुळेच असे मानले जाते की जे लोक सोमवारचा उपवास करतात त्यांना भगवान महादेव आणि देवी पार्वतीकडून विशेष आशीर्वाद मिळतो, तसेच श्रद्धा आणि विश्वास आहे. श्रावण महिन्यात कोणी आठवड्यातल्या एखाद्या दिवशी उपवास करतं तर काही जणांचा संपूर्ण महिनाभर उपवास असतो. काही जण खास करून सोमवार पाळतात. सोमवार हा शंकरांचा वार म्हणून समजला जातो. मग शंकराला खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली किंवा घरातील प्रत्येक पुरुष किंवा घरातील लहान मुलं देखील हा उपवास करत असतात. देवांचे देव म्हणजेच महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घरात महादेव आणि त्यांचे स्वर आपल्या कानावर पडत असतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवांची पूजा एका विशिष्ट पद्धतीने केली जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले आहे. श्रावण महिन्यातील महादेवांच्या पूजेला खूप फलदायी मानले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्याला शंकरांच्या उपासनेचा महिना मानला जातो, कारण याच महिन्यामध्ये देवी पार्वतीला त्यांनी प्राप्त करून घेतले होते आणि त्यानंतर त्यांचा विवाह झाला होता. श्रावण सोमवारचा उपवास केल्यामुळे घरातील प्रत्येक आपले आजार, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ह्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर श्रावण सोमवारचा उपवास केल्यामुळे आपल्याला संपूर्ण जे आपण वर्षातले सोमवार असतात तर त्या सोमवारचा व्रत केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. आपण आपल्याकडनं घडलेल्या नकळत जे काही पाप आहेत ना, तर त्या पापांपासून आपल्याला मुक्तता याच महिन्यांमध्ये केलेल्या व्रतांमुळे आपल्याला मिळत असते. श्रावणी सोमवारचा उपवास केल्यामुळे आपल्याला महादेवांची विशेष कृपा प्राप्त होत असते. आता उपवास हा फक्त करायचा म्हणून अजिबात करायचा नसतो, तर हा उपवास करत असताना आपल्या मनामध्ये भाव, विश्वास आणि श्रद्धा असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आपण उपवास कशासाठी करत असतो तर आपल्या देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी. उपवास करत असताना आपल्या घरामध्ये त्या देवीची, त्या देवतांची उपासना होणं सुद्धा खूप गरजेचं असतं. फक्त उपवास करून आपल्याला चालत नाही. मग त्यामुळे तुम्ही श्रावणी सोमवारी ज्यावेळेस तुम्ही उपवास करता त्यावेळेस तुम्ही घरामध्ये नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, दारिद्र्य दहन शिवस्तोत्रम अशा अनेक प्रकारच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुमच्या घरामध्ये पठण करू शकता. श्रावणी सोमवारचा उपवास ज्या वेळेस केला जातो त्या वेळेमध्ये संपूर्ण दिवस आणि रात्र हे घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे केलं गेलं पाहिजे. महिलांनी या दिवशी म्हणजे सोमवारी केस हे चुकूनही धुवायचे नसतात. याचं पाप हे आपल्याला लागत असतं जर आपण केस धुतले तर. आता जर मासिक धर्माचा तुमचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर तुम्ही या दिवशी केस धुवू शकता, काहीच अडचण नाही. पण ज्यावेळेस तुमचा उपवास असतो, उपवासाच्या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. घरातील वातावरण हे स्वच्छ, सुगंधित आणि त्याचबरोबर फुलांच्या सुवासाने दरवळेल याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. अशा पद्धतीने संपूर्ण हा जो काही श्रावण महिना आहे, असा पवित्र श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर काही उपाय केले, सेवा केल्या ना, तर त्याचं फळ हे आपल्याला मिळतंच. त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये तुम्ही शिवलीलामृत ग्रंथ जो आहे तर त्याचं पठण करू शकता, वाचन करू शकता, श्रवण करू शकता. शिवलीलामृतचा तुम्ही 11व्या अध्यायाचं पठण करू शकता. अशा अनेक प्रकारच्या स्तोत्र, मंत्रांचा आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात तर ते देखील तुम्ही करू शकतात. खूप अशा पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात यंदा खूप लवकर होणार आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नक्की श्रावणी सोमवारचे उपवास जे आहे तर ते तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.